मित्रांनो, प्रश्न विचारला आहे की स्केलअप कसं करावं, डायव्हर्सिफाय कसं करावं. बी व्ही जीचं फुल फॉर्म आहे भारत विकास ग्रुप. आणि मी एक्क्याण्णव साली स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणेने, छत्रपतींच्या प्रेरणेने संस्था काढली. तिचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारता नकाशा, मागं सूर्य, मध्ये एक पणती. आणि रोज बेचाळीस किलोमीटर सायकलिंग करत होतो, जॅम सॉसच्या बाटल्या विकत होतो. तेव्हा ही संस्था काढली. सायकलचं सीट कवर तुटलं होतं आणि ते बदलायला पैसे नव्हते, पण विचार होता मला भारताच्या विकासासाठी काम करायचं. मग टेल्कोत लागलो, साडेसहा हजार रुपये पगार असताना कंपनी दोन कोटी वाचवले. आणि मग दोन कोटी वाचल्यानंतर माझ्या व्हाईस प्रेसिडेंटने विचारलं की तुला रिवॉर्ड काय पाहिजे, डबल प्रमोशन, डबल इन्क्रीमेंट. मी म्हटलं की मला काही नको, माझ्या गावच्या मित्रांना कंपनीत काहीतरी कामाची संधी द्या ॲज अ रिवॉर्ड म्हणून. काय काम करतील तर म्हटलं हाऊसकीपिंगचं काम, स्वच्छतेचं काम नाही म्हटलं. मी म्हटलं हेल्परचं काम मिळेल त्यांना, करतील ते, वजनं उचलून ठेवतील. ते म्हटले ते काम नाही आहे, पण स्वच्छतेचं काम करतील का? संत गाडगे महाराज आमच्या घरी यायचे. मी हो म्हटलं आणि मॅन्युअल काम चालू केलं. आता स्केलअप म्हणजे काय आणि मी कसं केलं, तर आम्ही मशीनच्या साह्याने, म्हणजे हाताने झाडू मारणं, पोछा मारणं आणि तसं काम करणं. मग विचार मी केला की आपल्याला जर काम वाढवायचं असेल तर आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मग काय केलं वेगळं? मी कुठेतरी जाहिरात बघितली की व्हॅक्यूम क्लिनरने साफ करतात. म्हटलं व्हॅक्यूम क्लिनर आणला आपण कंपनीत तर मिळू शकतो का? मग इंडस्ट्रियल व्हॅक्यूम क्लिनर आणला. मग म्हटलं टॉयलेटमध्ये पिवळे डाग असतात, नॉर्मल बोटावरनी पाणी लावलं आपण तर नळाचं प्रेशर दोन बार असतं, ते चार बार होतं. आम्ही एकशे साठ बारचं प्रेशरचं मशीन घेतलं आणि टॉयलेट साफ करायला चालू केलं. चकाचक टॉयलेट व्हायला लागले, सगळे पिवळे डाग निघायला लागले. डायव्हर्सिफिकेशन केलं, स्केलअप केलं. स्वच्छता मॅन्युअल करत होतो, स्वच्छता यंत्रांच्या साह्यानं करायला लागलो. त्यामुळे क्वालिटी आली, लोक कमी लागायला लागली, काम चांगलं व्हायला लागलं, नाव झालं, म्हणून नवीन नवीन कामं मिळायला लागली. अजून चार ब्लॉक मिळाले. मग अजून काय डायव्हर्सिफिकेशन केलं, म्हटलं इथं गार्डन पण मेंटेन करायला लागते. मग गार्डनचं ज्या माणसाला कळत होतं त्या माणसाला बीव्हीजीत घेतलं आणि गार्डन मेंटेन चांगलं करायला लागलो. मग तिथे ते फुलं लावत नव्हते, बाकीच्यांपेक्षा वेगळं करायला लागतं, सगळे लोक करतात त्यापेक्षा काही ते वेगळं. मग आम्ही त्याच पैशामध्ये आम्ही फुलझाडं लावायला लागलो. मग अपॉर्च्युनिटी बघितली की ट्यूबलाईट मेंटेन करायला लागतात, इलेक्ट्रिकल मेंटेनन्स करायला लागतो, ते शिकलो. मग सिव्हिलचा मेंटेनन्स शिकलो, मग प्लंबिंगचं काम शिकलो. सेवा सुरू केली होती एका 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 सेवेने. आता आम्ही टाटा मोटर्समध्ये जो आमचा पहिला कस्टमर आहे तिथं जवळपास ऐंशी वेगळी वेगळी कामं करतो, ऐंशी प्रकारची. माझं पहिलं बिल टाटा मोटर्समधलं बारा हजार नऊ रुपये होतं, बारा हजार नऊ रुपये. आणि आज आमचं महिन्याचं बिलिंग पाच कोटी रुपये, बारा हजार रुपये ते पाच कोटी रुपये. ही ग्रोथ टेल्को झाली.
मग हीच काम बाकीच्या कस्टमरमध्ये द्यायला लागलो. आम्ही वोक्सवॅगनला विचारलं, आम्ही तिकडं चांगलं काम करतो, तिथं फोन करून विचारा. क्वालिटी, ट्रेनिंग, कन्सिस्टन्सी, स्केलेबिलिटी ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही ज्या माणसाला कामाची गरज आहे, खरोखर गरज आहे, अशा माणसाला कामाला घ्या, त्याला व्यवस्थित ट्रेन करा, ते काम कसं करायचं ते व्यवस्थित शिकवा. ते शिकवलं की त्याला चाकोरी घालून द्या की तू सकाळी आठला कामाला आला की तुझ्या पहिल्या पंधरा मिनिटात हे काम झालं पाहिजे, नंतरच्या पंधरा मिनिटात हे झालं पाहिजे, आणि त्यानं ते काम केलंच पाहिजे. कामात चोरी नाही झाली पाहिजे, बसून पगार नाही द्यायचा कोणाला. मग त्याला लागणारी इन्स्ट्रुमेंट, त्याला मशीन्स, केमिकल्स ती सगळी व्यवस्थित द्या. आणि असं केलं. मग आम्ही एका कंपनीत काम चालू केलं, मग दुसऱ्या कंपनीत चालू केलं, मग जॉग्रफी बदलली. दोन हजार एक साली मी नोकरी सोडली आणि पुण्याबाहेर शाखा काढली, बँगलोरला काम चालू केलं, तिथं देखील एकाच सेवेने काम चालू केलं. मग सेवा वाढवल्या, कस्टमर वाढवले. आता आम्ही काय करतोय, आता भारतात पंचवीस राज्यामध्ये बीव्हीजीच्या एकशे वीस ठिकाणी शाखा आहेत. आम्ही आता वेस्ट मॅनेजमेंटचंही काम करतो, आम्ही ॲम्ब्युलन्स चालवतो, आम्ही पोलिसांच्या गाड्या देतो. जगात जे जे काम दुसरी कुठली कंपनी करू शकते ते काम बीव्हीजी तितकंच चांगलं किंवा त्याच्यापेक्षा उत्तम करायचा प्रयत्न करते. सर्वोत्तमतेचा ध्यास घ्या. कुठलंही काम करताना बरं असून चालत नाही, चांगलं असून चालत नाही, उत्तम असूनही चालत नाही, सर्वोत्तम करायचा ध्यास घ्यायचा. रोज शिकायला लागतं, रोज नवीन शिकायला लागतं, रोज चांगल्या गोष्टी करायला लागतात आणि त्या कन्सिस्टंटली करायला लागतात. म्हणजे काल मी चांगलं काम केलं होतं असं चालत नाही. सेवा क्षेत्रामध्ये रोज प्रत्येक काम उत्तमच करायला लागतं, सर्वोत्तमच करायला लागतं. तो आम्ही ध्यास घेतला. सहकारी माझे चांगले आहेत. मगाशी सांगितलं तसं माझ्याकडं छत्रपतींनी जशी टीम गोळा केली होती तशी टीम बीव्हीजीमध्ये आहे. काही चोऱ्या माऱ्या करणारे लोक असतात, अटेंडन्स खोटा देणारे लोक असतात, मग मशीनच्या सहाय्यानं अटेंडन्स, जिओ फेन्सिंगचा अटेंडन्स, अशी टेक्नॉलॉजीचा वापर करत करत आम्ही वाढवत गेलो. आणि तसंच बीव्हीजी इंडिया स्केलअप पण झाली, डायव्हर्सिफाय पण झाली. आणि आता मी स्वप्न बघतोय, म्हणजे आता ऐंशी हजार लोक क्रॉस झालेत, आठ लोकांनी सुरुवात केली होती, पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही एक लाख लोक क्रॉस करू. पण आता मी स्वप्न बघतोय की दहा लाख लोकांची बीव्हीजी करायची आणि होणार पुढच्या दहा ते बारा वर्षात, कदाचित सात वर्षात देखील होईल. आम्ही आता जगात काम करायचं बघतोय. मी आता अमेरिकेत शाखा चालू केली, अमेरिकेत बाराशे लोक झाले, सौदी अरेबियात आम्ही काम चालू केलं, तिकडे लोक झाले. आता ह्या वर्षी कुवेत, कतार, ओमान, स मिडल ईस्टमध्ये हे चांगल्या देशांमध्ये काम चालू करायचे. लगेच टार्गेट दिले माझ्या ग्लोबल प्रेसिडेंट मॅडमना की आता आपण ह्या वर्षी जपान, कोरिया आणि तैवान ह्या तीन देशामध्ये देखील काम चालू करायचं. असं ठरवलं की शंभर देशात बीव्हीजी घेऊन जायची, दहा कोटी लोकांचं आयुष्य बदलायला मदत करायची. तर हे कसं बदलायचं? तर दोन हजार बारा साली माझ्या पत्नीने हे घर बांधलं, वैशालीने.
वीस वर्ष मी दहा बाय दहाच्या खोलीत राहिलो होतो. हे सहा हजार फुटाचं घर झालं. चाळीसा वर्ष होतो त्यावेळेला वय माझं. तर म्हटलं आता नेमकं काय करायचं, तर समाजासाठी काम करायचं, बॉटम ऑफ the पिरामिडसाठी काम करायचं, भारत विकासासाठी काम करायचं. मग काय करायचं, तर म्हटलं शेतकऱ्यांसाठी काम करायचं. मग शेतकऱ्यांचे प्रश्न काय ते समजून घेतले. त्यांना पेस्टिसाईडच्या वापरामुळे कॅन्सर होत आहेत, उत्पन्न कमी झालं आहे, खर्च वाढले. आणि मग बीव्हीजीने त्याच्या आणि परमेश्वरची माझ्यावरती कृपा आहे की विचार केला की गोष्टी घडतात, लोक भेटतात, अनेक सायंटिस्ट भेटले आणि बीव्हीजीने कृषी तंत्रज्ञान एक चालू केलं. त्याच्यामध्ये सगळी प्रोडक्ट रेंज आहे आणि आम्ही एका सीझनमध्ये मिनिमम पन्नास टक्के ते दोनशे तीनशे टक्के उत्पन्न वाढवून देतो. उत्पन्न वाढतं, पैसे वाढतात, खर्च कमी होतो. ऑर्गॅनिक पदार्थांनी आम्ही त्यात काम करतो. आम्ही ॲनिमलमध्ये काम करतो. जनावरांची जी भाकड जनावर आहेत, जी प्रेग्नंट होत नाहीत दोन दोन वर्ष, त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. ते वेगवेगळे सायंटिस्ट आहेत, पण ते बीव्हीचं पार्ट आहेत. म्हणजे हे वेगळं डायव्हर्सिफिकेशन झालं. लोक मला म्हणतात तू अनेक धंदे करतो, तर मी म्हणतो सगळे धंदे बॉटम ऑफ the पिरामिडसाठी आहेत. माझ्या बेसिक जे माझे विजन आहे भारत विकासचं, त्याच्याशी निगडीत आहेत. मग शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रात मी तीनशेपेक्षा जास्त भाषणं केली, वेगवेगळ्या तालुक्याला गेलो, चंद्रपूरपासनं सिंधुदुर्गपासनं सगळा महाराष्ट्र पालथा घातला. माती तपासा, पाणी तपासा हे सांगितलं आणि बीव्हीजी उत्पादन वापरा, तुमची प्रगती होते. आता हीच उत्पादन आम्ही अमेरिकेत लॉन्च करतोय. पुढच्या तीन महिन्यामध्ये सात उत्पादनं माझी अमेरिकेत लॉन्च होत आहेत. मग शेतकऱ्यांचे हेल्थ रिलेटेड प्रश्न लक्षात आले. मी म्हटलं की कॅन्सरसारखा आजार अफोर्डेबल का नाही होऊ शकत? पंचवीस पंचवीस लाख खर्च होतात, पन्नास पन्नास लाख खर्च होतात, माणूस जातो. मग आम्ही त्याच्यात रिसर्च चालू केलं. भारतातले साठ एक वेगवेगळे वैदू बीव्हीजीशी जोडले गेलेत. आमचे डॉक्टर पवन सिंग ते त्याला हेड करतात. आणि आम्ही आता जवळपास ऐंशी प्रकारची वेगवेगळी औषधं, इफेक्टिव्ह औषधं बीव्हीजीने तयार केली आहेत. त्याच्यामध्ये कॅन्सरला मदत करणारं अतिशय चांगलं औषध बीव्हीजीने तयार केले, ज्याच्या आम्ही अमेरिकेच्या येल विद्यापीठामध्ये ट्रायल घेतल्या आणि चोवीस तासात कॅन्सर सेल मरतात आणि चांगल्या सेलला धक्का लागत नाही, हे येल विद्यापीठात सिद्ध सिद्ध झालंय. आमच्याकडे आम्ही हार्टचं औषध बनवलंय. हार्टचे ब्लॉकेज काढतं, हार्टचं पंपिंग इम्प्रूव्ह करतं, हार्टचं फंक्शन स्टेबल करतं. आम्ही लिव्हरचं औषध बनवलंय, जे फॅटी लिव्हर ग्रेड तीन असेल त्याचं सहा ते आठ महिन्यामध्ये ते ग्रेडला एक येतला येतं. कॅट्रॅक्टचं औषध बनवलंय, हेअर लॉसचं औषध बनवलं, तेल बनवलंय की दहा पंधरा दिवसात हेअरफॉल जवळपास थांबतो. ॲक्ने येतो यंग एजला, पुटकुळ्या येतात, क्रीम एका दिवसामध्ये पुटकुळ्या थांबवतं, काळ्या डाग घालवतं तो चेहऱ्यावरचे. अशी अनेक ॲसिडिटीचं औषध बनवलं, अशी अनेक औषध बनवली, पण सगळी अफोर्डेबल आहेत, स्केलेबल आहेत, सस्टेनेबल आहेत. तर मित्रांनो, हे स्केलेबिलिटी, डायव्हर्सिफिकेशन बेसिकली तुमच्या मनात एक ऊर्जा लागते, तुमच्या फायर इन बेली म्हणतात ते लागतं की देईल हरे खाटीवरी असं कधी होत नाही. तुम्हाला झाडं गदागदा हलवायला लागतात, रात्रंदिवस काम करायला लागतं. ते काम करताना तुम्हाला टीम सभोवताली चांगली असायला लागते, जी तुमच्या व्हिजनला बाय करते, न विक न विकवते. म्हणजे माझ्याकडे दोन दोन तीन तीन पट लोकांना पगार ऑफर करतात, पण बीव्हीजीचे कोणी लोक सोडत नाही. तर माझ्याकडे खूप चांगले सहकारी आहेत बीव्हीजीमध्ये. आणि असं असलं आणि तुमच्याकडे विचार असेल, कुठलाही व्यवसाय करा तुम्ही, त्याच्यामध्ये कोणी अगदी हेअर सलून काढलं तर बेसिक कटिंग करावं, मग त्याने त्याच्यात डिझाईन करणारे लोक असतात, मग त्यांनी नेल कटर त्याचा एक त्याच्यामध्ये तो ॲडिशन करू शकतो, मग तो ब्युटीचं त्याच्यातच चालू करू शकतो. मग एक दुकान झालंय, पहिल्या एक सर्व्हिसने फक्त दाढी करायची त्यातनं सुरुवात केली, त्याच्यात दहा वेगवेगळ्या सर्व्हिस ॲड केल्या, मग क्वालिटी चांगली केली की मग एक शाखेची दुसरी शाखा केली, तिसरी शाखा केली. कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही अगदी वडेवाल्याचं उदाहरण घ्या, पण क्वालिटी फार महत्वाची, सर्वोत्तमता हे फार महत्वाचे. क्वालिटीत कधी कॉम्प्रोमाइज नका करू, तुमची वाढ शंभर टक्के. आम्ही आता सातारला मेगा फूड पार्क केलं, तिथं मसाले बनवतोय. बीव्हीजी न्यूक्लिअर म्हणून कंपनी केली, त्यात वेगळं काम करतोय. सोलर मॅन्युफॅक्चरिंगची पाचशे मेगावॉटची आमची लाईन आता दिल्लीला चालू होते, त्यात वेगळं काम करतोय. आम्ही प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे यश मिळतं, परमेश्वर पाठीशी राहतो आणि टीम चांगली लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी पहिल्या सांगितलं, इगोलेस काम करणं फार महत्त्वाचं असतं. इगो शून्य ठेवायचा आणि टीमला मोटिवेटेड ठेवून काम केलं तर तुमची स्वतःची प्रचंड प्रगती होईल. आणि सगळ्या जगाला भारत आता योग योगा डे आदरणीय पंतप्रधानांच्यामुळं सगळ्या जगाने ॲक्सेप्ट केला आहे, तसंच भारत योगगुरू आहे, भारत विश्वगुरू देखील होऊ शकेल, प्रोव्हायडेड आपण क्वालिटीकडे लक्ष दिलं तर. देईल हरी खाटल्यावरी असं कधी होणार नाही. रोज शिकायचा प्रयत्न केला पाहिजे, रोज नवीन शिकलं पाहिजे आणि शिकलेलं अंमलात आणलं पाहिजे. स्वतः आयुष्यभर विद्यार्थीच राहिलं पाहिजे आणि तसं तुम्ही राहिलात आणि एक जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, चांगले व्हाल, तेव्हा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, उतराई व्हायचं आणि आयुष्य सार्थकी लागलं पाहिजे असा विचार कराल तेव्हा खऱ्याच अर्थाने म्हणजे तुम्ही मोठे झालात की तुमच्यावर आजूबाजूच्या दोन चार पाच दहा लोकांना मोठं करायचा प्रयत्न करा, त्यांना मदत करा. मी बीव्हीजीत एक संकल्प घेतलाय की जे काही कमवू मिनिमम नव्वद टक्के समाजासाठी खर्च करायचं. खूप कमवायचं पण मिनिमम नव्वद टक्के समाजासाठी खर्च करायचं, झालं गेलं तर अठ्ठावन्न टक्के करायचं. तर तुम्ही सगळेजण तुमची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, तुम्ही चांगलं काम करावं, तुम्हाला स्वतःला अभिमान वाटावा, तुमच्या कुटुंबाला तुमचा अभिमान वाटावा, तुमच्या शिक्षकांना तुमचा अभिमान वाटावा, तुमच्या गावाला, तुमच्या जिल्ह्याला, उद्या भाऊ राष्ट्राला तुमचा अभिमान वाटावा, असं काम करा. एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.